तर मित्रांनो, पाहू शकता, ही कपाशी आहे कबड्डीमधली. नमस्कार मित्रांनो, mendpal चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर पाहू शकता, आपली कपाशी सकाळ सकाळमध्ये वावरातून सुरुवात होऊ राहिली आपली. इथून सूरज भगवान निघाला, पाहू शकता तुम्ही. ही कबड्डी लावलेली आहे मी, कपाशीचं नाव आहे कबड्डी, ती लावलेली आहे मी. तुम्ही बी ट्राय करून बघा मित्रांनो. तर मित्रांनो, मी तुम्हाला कपाशी दाखवणार आहे. तर पाहू शकता तुम्ही, ही कबड्डी आहे. तर मित्रांनो, पाहू शकता, ही कपाशी आहे कबड्डीमधली. तरी लावून ट्राय करू शकता तुम्ही. पाहू शकता तुम्ही, हातावर काढून आन्सर जराशी. हे पाहू शकता ना आन्सर, हातावर काढ, हातावर काढणार आहे, हातावर काढ सरकी सरकी. अरे सरकी हातावर काढ नाही जराशी नाही.
राहू दे रे.
ऐ तो नाही दिसत, धर ना.
माल नको येऊ दे आपण.
सरकी काढ आता.
जरा हातवर.
तर या कलरची पाहू शकता तुम्ही, दोन प्रकार आहेत. हे पाहू शकता, काळा लाल पाहू शकता तुम्ही. तर मित्रांनो, पाहू शकता, आपली लाईन आलेली आहे. लाईन गेली होती, तर आता 7 वाजता सकाळी लाईट आलेली आहे. तर मी आता पाण्यावर येईल, पाणी बिणी भरतो मस्तपैकी. पाहू शकता तुम्ही, काय शेतकऱ्यांच्या पिकाला भाव देत नाही, काय नाही. काय करायचं काय आता, धंद्याला मार्ग नाही, भाव देत नाही तर काय. शेतकरी रात्री कितला पाणी पडलेलं आहे, पुरा गाराच गारा होऊन गेला आहे बा. हे बघा. तर मित्रांनो, बेकार नुकसान होऊन गेलं आमच्या पाल्याची पण. हे बघा कसा पडून गेला सर्व, काडा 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 पडून गेला. तर मित्रांनो, लाईन गेली वापस हाकून, येऊ जाऊ करते लाईन. काय करायचं मित्रांनो, अशी शेतकऱ्यांची अवकाळ होत आहे. हे लाईन बी सोडत नाही नेमन. शेतकरी कायला राहणार, हे जाऊन पुरा ठार होऊन जाणार डायरेक्ट शेतकरी. तर मित्रांनो, पाहू शकता, लाईट पण नाही, बघू शकता तुम्ही. लाईन पण नाही. हे बघा.